काय तुम्हाला आठवतंय ते सांगा.
अहो, हे मी ते वेगळंच म्हणत होतो. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, पती जन्मोजन्मी मिळावे, असं ते आहे वाक्य.
हां. होय काय?
हो, माझ्या ध्यानात कसं आणि दीन दुबळ्यांचे गाराणे परमेश्वराने ऐकावे, पती मिळाले आणखीन काय मागावे.
लक्षात न गेले हो. मागावे.
हे असं आहे बघा. श्रीमंताची श्रीमंती गरिबाचा देव वाली, नाव घेते मी झाले भाग्यशाली. त्यांच्या सुखात. संसार हे नातं आहे जे कायम जपायचं असतं. एकमेकांच्या यशासाठी आपलं सर्वस्व अर्पण करायचं असतं. जीवनाच्या या वाटेवर तुमची आणि माझी जोडी राहू दे. तुमच्या काही आठवणीवर माझाही हक्क राहू दे. आता आपलं घर कसं असावं? हा,
हां, सांगा की.
आदर्श घराचे संस्कार. पाप होईल अशी कमाई करू नका, दुःख होईल असे बोलू नका, चिंता होईल असे जीवन जगू नका, रोग होईल असे खाऊ नका. वडील हे घराचे अस्तित्व आहे, त्यांचा अपमान करू नये. आई ही घराचे मांगल्य आहे, तिचे दैनंदिन पावित्र्य राखा. आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हाच घराचा पाया आहे. थोर माणसे या घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. गोडवाणी हीच घरातील धन दौलत आहे. शांतता ही घरातील लक्ष्मी आहे. आत्मविश्वास हेच घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे हीच घरातील तेजस्वी समई आहे. पैसा हा घरचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. आतिथ्य हे घराचे वैभव आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हाच घराचा सुगंध आहे. चारित्र्य संपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशाच घरात नेहमी भगवंताचा वास असतो असतो किंवा आहे.
असतोच म्हणायला पाहिजे, आहे नाही.
असतो, हा असतो. झालं. किती छान, किती मस्त.
छान.
त्यातलं पहिलं कॉलम बघा. ती एक आई असते. अनेक चुकांना हृदयात ठेवून ममतेनं जवळ करणारी मायेची सावली असते. ती एक पत्नी असते. आयुष्यातल्या प्रत्येक वळणावर सुखदुःखात साथ देणारी जीवनाची जोडीदार असते. ती एक मैत्रीण असते. हृदयात दाटलेल्या शब्दांना न कळत पाजर फोडणारी विश्वासाची सोबत असते. ती एक स्त्री असते. वंशाची ज्योत प्रज्वलित करणारी संसाररूपी रथाची सारथी असते.
लय लय भारी केले देवळातच
तिथं अंबाबाईच्या देवळात तिथं तिथं होतं ते. हे मला आवडलं, घेतलं तिथं.
लिहून
त्या कोपऱ्यावर असे ती पाटी केवढी मोठी आणि त्याच्या समोर मग त्या फुटपाथवर उभं राहिलो.
सकाळी ह्यात हास्यजत्रेत ते हेच सकाळी सांगितलं.
सांगितलं.
हे कस काय कारण कोणी?
होय. कुणी त्याच्यात ते चाललं होतं त्यांच्यात ते.